आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. हाळी-हंडरगुळीत पाऊसाचे कम बॅक ग्रामपंचायतचे मैदान बनले वाॅटर पार्क. दिनांक आठ, नऊ व बारा जून पासून गायब झालेल्या पावसाने दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी जबरदस्त पुनरागमन केले. एक तास पडलेल्या जोरदार पावसामुळे पेरणी केलेले तसेच न केलेलेही शेतकरी सुखावले आहेत. पाणसाळ नसल्यामुळे हंडरगुळीच्या ग्रामपंचायत समोरील मैदानाला मिनी जलतरण तलावाचे स्वरूप आले होते. एकंदरीत आजचा हा पाऊस कडक उन्हात व सोसाट्याच्या वा यात वाया जाण्याच्या मार्गावर असलेल्या पिकांसाठी टॉनिक ठरला असल्याने पेरणी केलेले आनंदी दिसतात. तसेच मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आजवर पेरणी न केलेले शेतकरी आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोसळलेल्या जोरदार पावसामुळे पेरणीसाठी चांगले झाले म्हणून समाधानी दिसतात. हा पाऊस यावर्षी आतापर्यंत पडलेल्या पावसापेक्षा मोठा होता. तसेच आजच्या पावसाचे वैशिष्ट्य म्हणजे ना विजांचा कडकडाट ना ढगांचा गडगडाट, एकदम शांततेत पण जोरदार पडला. यामुळे शेतकरी व सामान्य गावकरी सुखावले आहेत. गावची संसद असलेल्या ग्रामपंचायत पुढील मैदानावर पाणीच पाणी साचल्याने मैदानाला मिनी जलतरण तलावाचे स्वरूप आले होते.
ए, थांब इकडे.
वर पडला रे.
दे, दे, दे.
मोबाईल भिजला नाही.